इथे बघू शकता तुम्ही, आपण याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट आहे, कांदे, टोमॅटो आणि ह्याच्यामध्ये केलेलं आहे खोबरं आणि लसूण.
तू स्टँड घेत
जे कसे आहेत तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हाला सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनल, म्हणजे नाव आहे Prachi Mohite. So let's see, आता तुम्हाला पाहिलंच असेल तुम्ही शेंगदाण्याचा कूट, कांदा, टोमॅटो आणि कळलंच असेल तुम्हाला आपला आजचा मेनू काय आहे, तर वांग्याचं भरीत. सो let's see, ही गावची वांगी आहे छोटी छोटी अशी आणि इकडे आपण बॅटर तयार करून घेतलेलं सगळं मटेरियल जे लागणार आहे आपल्याला कां वांग्याच्या भरीतसाठी. सो असे सगळे पदार्थ आपण एकजीव करून घेतलेले आहेत, बघू शकता इथे. सो चला तर मग आपण बनवूया वांग्याचं भरीत.
सो आपण इथे काय करायचं आहे, हे सगळं एक जीव मिश्रण आहे ना, ते इथे आपण ह्याच्या ताटामध्ये एकत्र करून घ्यायचं आहे.
सी.
ठीक आहे. गव्हाचा स्मेल पण छान येते खोबऱ्याच्या कुटाचा आणि लसणीचा. आपण आपल्या ऐरोलीमध्ये गेल्यानंतर पण आपण अशा प्रकारे बनवायचं, आपण ट्राय करू, शिकून घेऊया आपण. आपल्याकडे मस्त अशा सुगरण आहेत आपल्या ताई, त्या छान अशा नवीन नवीन टिप्स आणि नवीन नवीन रेसिपी शिकवत असतात, सांगत असतात. सो बघू आपण, सगळं काढून घ्यायचं.
माझ्यामुळे तू पण नाही ना झोपली.
नाही, पण दुपारी झोपली असते मग मला रात्री झोप नसते आली, म्हणून मग मी दुपारची अवॉइड करते.
मला पण हाच प्रॉब्लेम आहे. तशी दोन दिवस बरं नव्हतं मग झोपत होती ना, मग रात्रीचा तमाशा होता माझा, तमाशा.
हम्म.
झोपच लागता लागत नाही आणि काय मग पाय.
तिचा बाप कसा लगेच अंग टाकला का लगेच डुलकी मारतो, मग मी एकटीच जागी राहते. ही कार्टी पण दुपारची झोपत नाही, मग ती रात्रीची लवकर झोपून जाते. मग राहिला माझाच प्रश्न, मी एकटीच काय वाशा बघल्यासारखी बघत बसते इथे तिथं.
मला दुपारची झोपलं का, दुपारी जेवलं का येते मला पण.
हम्म.
आणि त्यात कशी संध्याकाळी आपण लवकर झोपतो.
हम्म.
काय काय लोक बारा बारा एक एक वाजतो त्यांना.
बरोबर आहे.
आता आपण कसं खाल्लं.
यात जाणारे चवीनुसार मीठ. तुम्ही इथे मीठ बघू शकता, लाल तिखट कसं तसं वाला मीठ आहे. हे रॉक सॉल्ट आहे, जे आपल्या शरीरासाठी खूप छान असतं, मस्त असतं. आपलं ते टाटा नमकवालं नाही मीठ नाही, हे वेगळंच मीठ आहे. ठीक आहे. सो आपण ह्याच्यामध्ये कालवून घेणार आहोत सगळं. आणखीन काय काय इंग्रेडियंट्स येतात ते आपण सांगते तुम्हाला. यात जाणारे हळद थोडीशी, ठीक आहे, हळद टाकले. त्यानंतर जाणार घरचा मसाला आहे, बरोबर आहे.
साधं तिखट.
हे घर का बनायला बनवलेला मसाला, बनवलेला मसाला आहे. हा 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 घरचा बनवलेला मसाला. हे येणारे लाल तिखट, असे वेगवेगळे व्हरायटीचे आपण मसाले इथे ॲड करतोय. तुमच्या घरात जो कोण मसाला असेल ना तो टाका एकदाचा आणि बनवा अशा प्रकारे. आमच्याकडे भरपूरच मसाले आहेत, चार चार पाच पाच मसाले आहेत आमच्याकडे, ते आता आम्ही टाकलेत. झालं, एवढाच आहे मॅटर.
नको ना, सर्व गरम मसाले आहे, नको ना ते पण.
हम्म. जे तुम्हाला टाकायचे तुम्ही टाकू शकता. आता आम्हाला तुमच्या स्टाईलने बनवायचं आहे, सो तुम्ही जे बोलाल पूर्व दिशा तीच पूर्व दिशा. असं हे असं कुस्करायचं आहे. आणि मी कशी फोडणीमध्ये अशी घालत असते ना, पण आता फोडणीमध्ये नाही तर कांदा टोमॅटो इथे सगळं रितसरपणे आपण कुटून घेतलेलं आहे, एकजीव केलेलं आहे सगळं मिक्सचरला. आणि त्यानंतर हे फक्त आपल्या ह्या वांग्यामध्ये चिरून आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत, ठीक आहे. आणि मग फ्राय करणार आहोत. सो बघू, ते पण तुम्हाला मी दाखवते. तोपर्यंत मी सगळं एकजीव करून घेते हा सगळा मसाला. मग आपण वांगी वगैरे धुवून घेऊया छान अशी आणि मग त्याच्यामध्ये भरूया, ठीक आहे. चला, कोथिंबीर पण जाणार आहे का?
आणते ना, धुवून आणले.
तर आपण ॲड केलेले छोटीशी ग्रीन लिफी व्हेजिटेबल जे आहे ते कोथिंबीर.
तिखट ना लाल दिसतच नाही ना.
हम्म हम्म कमी पडलं वाटतं.
तिखट लाल टाकू.
हां, आपण मस्त एकजीव करून घेऊया. ह्यात टाकल्यानंतर कसं याचं कोथिंबीरचा पण फ्लेवर येईल छान असा, म्हणून आपण याच्यामध्ये कोथिंबीर पण ॲड केलेली आहे छान अशा रीतीने.
सर्व मसालेच टाकू
आणि मसाले पण टाकायचे, आपल्याकडे जे काही मसाले असेल तुमच्याकडे तुम्ही टाकू शकता. इथे चिकन मसाला घेतलाय. <laughs> त्याच्यानंतर हा आला लाल तिखट मसाला, कलरसाठी आपण वापरतो इथे फक्त जस्ट ॲज it is, कारण की याला कलर दिसत नव्हता ना जसा आपल्याला हवा आहे तो.
कलरसाठी. बस.
बस बस, आता हा कलर इतका छान येणार आहे ना, आपण तुम्ही तोंडच बोटं घालून चाटू शकता. बाई काय छान झालंय असं.
सर्व तुला वांगी देऊ का कापून?
हा द्या सरळ भरून टाकते.
हा
वांग्याचं भरीत कलेजी,
ही बघ.
ही कलेजी बनवतो आपण, कलेजी फेटा. सो अशा प्रकारे आपण इकडे मस्त एक हे केलेलं आहे, छान असं एकजीव केलेले सगळ्या गोष्टी आपण घेतलेल्या आहेत. आणि आता आता आपल्याकडे जी वांगी आहेत ना आणलेली, अशी व्हेजिटेबल गावठी आहेत ही वांगी आणि खूप छान आहे. तर बघू शिजल्यानंतर टेस्ट कशी लागते ते, ठीक आहे. मी तुमच्याबरोबर शेअर करते कसं काय ते. चला तर मग.
पूर्ण ही वांगी आपल्याला कट करायची आहे. दिसते तुम्हाला हे डेट जे चारी बाजूने आहे, जे काटवालं टेक्स्चर आहे ते काढून घ्यायचं आहे. आणि जसं तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही करू शकता, अशी काय बंदी नाही तुमच्यावरती. <clears throat> पण ही रुपवली साईडची आणि बिरवाडीतली स्टाईल आहे. <laughs> या अशा प्रकारे वांगी हे केली जातात. आता वांगी गेलेत पद्धतशीरपणे धुवायला, तोपर्यंत करतोय आपण वांगी इथे.
हो
ठीक आहे. सो अशा प्रकारे चार हे करून कट केलेले आहेत. इकडे पद्धतशीर आलेले आपलं वांग सी फोर कट्स असे केलेले आहेत. आता ह्याच्यामध्ये जाणार आहे आपल्या पद्धतशीरपैकी जो मसाला आपण हा केलेला आहे ना, सो हा मसाला याच्यामध्ये प्रिपेअर होणार आहे, आतमध्ये टाकणार आहोत. त्यांचं कापेपर्यंत मी इथे पटापट पटापट भरून घेते वांगी आणि त्यानंतर मग आपण बघूया किचनकडचा भाग, म्हणजे किचनवरती ह्या वांग्याचं काय होणार आहे ते. ठीक आहे. इथे कट हे सहा प्रकार आले बघा. इथे हा वन मोर कट आहे, असे तीन कट्स दिलेत, असे वेगवेगळे झाले.
ते मोठा होता म्हणून केले.
जे मोठे असतील त्यांना अशा प्रकारे करा, म्हणजे जेणेकरून सगळ्या वांगे ते शिजली पाहिजेत, हा हेतूने असे कट्स मारलेले आहेत. ठीक आहे. सो चला मग ताईने तर शिव्या घालतील मला. आता ही झालेली आहेत की नाही, कट करून ठेवले ते आपण बनवून घेऊया पटापट, याच्यात भरून घेऊया. अशा प्रकारे भरायचं.
खाली बसायचं तर चटई घेतलीस का मांडी घालून बसतेस ती.
तिकडे मग दादा आलेले आहेत आता.
वांग्याची रेसिपी
यूट्यूबला फेमस करून टाकते तुमच्या बायकोला.
नाही त्या करून हे करून ठेवते आणि मग
अशा प्रकारे रुपवलीकरांची ही वांग्याची रेसिपी बघू शकता. अशा प्रकारे भरायचे बघा, मस्तपैकी भरलेले आहेत की नाही. आता एक साईडला ठेवायचे. मस्तपैकी मसाला यात मुरला पाहिजे, मुरला पाहिजे असा मसाला. सगळ्यात मोठा टास्क म्हणजे हे अशी वांगी भरायची म्हटल्यावर लय मोठा टास्क असतो हा. ही जात पण नाहीत ना आतमध्ये, लय आगाऊपणा करतात, आतमध्ये शिरतच नाही.
एवढं नको भरू, थोडं थोडंसंच भर.
थोडं थोडंसं भरू. ओके, नाही म्हणणार आहेत हे बाबा, जेवढं बसेल तेवढं बसा.
हा म्हणजे त्यात बसलंच नाही तर ते सगळं बाहेरच नाही. नाही नाही
चला भरले तरी पण छानपैकी असं आतमध्ये मुरली पाहिजे, जी काय वाईट बरी आहे ती. आणि हा वरून पण आपण मसाला वाटतं ॲड करू शकतो की नाही. असं बघू आपण आजची रेसिपी काय आहे ती खास.
त्याच्यात होईल ना.
हां आरामात. आता कुठेतरी पाऊस पण कमी झालाय, नाहीतर दिवसभर रिमझिम रिमझिम पाऊस धारा. या रिमझिम झिम पाऊस धारा रंग तुझा.
हमको बडा शहर. लसूण पण आहेत अशी वाटून टाकले ना, त्याच्यामुळे छानपैकी हे झालं ते.
तरी कढीपत्ता नाही भेटला.
हां, याच्यात थोडंसं मिसिंग आहे आपल्याला घासपूस, कढीपत्ता नाही टाकला याच्यात आपण.
कढीपत्ता.
कढीपत्ता छान आहे ॲक्च्युली, मस्त फ्लेवर छान असा, बट तेच नाही, बट असं. स्वच्छंद प्रीतीचे चिंब भिजलेले कसात मेले बाजूला आले रंग प्रीतीचे या झिलमिल पाऊस धारा रंग सुखाचा पाऊस धारा सखिया सांगा.
गारबीर अशीच असते शेंगदाण्याचा.
असं पण आहे का?
हा, शेंगदाण्याचा बी असते.
तो इथे रेसिपी बघा तुम्ही, इथे मोहरी टाकलेली आहे तेलामध्ये आपल्या.
थोडंसं
इकडे जिरं पण टाकलेलं आहे. तडतड तडतड होते, बिचारा त्याच्या जीवाला काय वाटत असेल, तेलात सोडले तडतड तडतड होते. इकडे बघा पद्धतशीरपणे आपण आता एक एक वांग भरलेले जे आहे ते इथे तेलात जाणार आहे. त्यांची स्किन मस्तपैकी भाजली जाणार आहे. किती त्रास भाजीवाला.
थोडंसं वाफलवून देऊ.
आता वाफवायचं आहे ॲक्च्युली ते.
हा, उकवल.
आणि चला चला म्हणून सांगते. इकडे आपण शेंगदाणे सोलून घ्यायचे, तिथे सालपाटा काढून घ्यायचे, पुन्हा उघडं करायचं आहे. ठीक आहे, भाजून घेतलं आणि इकडे मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत तव्यावरती थोड्याशा. इकडे तो मसाला एवढा राहिलेला आहे, तर बघू आता मिक्सरला बारीक केले जाणार आहेत ते. शेंगदाण्याचा कूट बनवायचा असतो बरोबर ना.
लावले आणि इथं आपलं हे वांगी शिजत आहेत. आता हे घेतलंय बनवायला साडेसहाला, जोपर्यंत हा शिजणार नाही तोपर्यंत ह्याला बाहेर काढणार नाही. म्हणजे आता ह्याला एक तास लागला, दोन तास लागला तरी हा गॅसवरच उरणार आहे, तो काय बाहेर येणार नाही ना खाली येणार नाही. तर बघा ह्याच्यात टाकलं आहे मी, नाही तर दुसरा टास्क ना तो कुकरमधला पटकन शिट्ट्या झाला, संपला विषय. पण आता टोपात टाकलं म्हणजे ह्याचं काय खरं नाही बिचारा. विचार करत असेल कसा मी टोपात आलो, बापरे. जाएगा भी मस्तपैकी पद्धतशीर पाणी. ओके, तो हे पाणी म्हणजे हे पाणी गेलं आता ह्याच्यामध्ये, ह्याला रस्सेदार पाहिजे भाजी म्हणून ह्याला जास्त ह्याच्याकडे प्रयत्न आमचे चालू आहेत की चांगल्या पद्धतीने झालं पाहिजे व्यवस्थित. चव वास तर खूप छान येतो, त्यात काय नो डाऊट. आता गेलं झाकण. इकडे बघा ठेच्याची पण तयारी झालेली आहे. आता ह्याला पण गर्रकन केलं का झालं. सो आजचा स्पेशल मेनू आहे आपला भाकरी, वांग्याचं भरीत रस्सादारवाला असं, आणि हे ठेचा. कसं वाटलं तुम्हाला आजचा मेनू नक्कीच कमेंट करून सांगा. ठीक आहे, आवडलं तर तुम्ही तुमच्या घरी बनवा आणि सांगा मला कमेंट करून चांगला झाला होता म्हणून. हे बघू शकता हे आंबे बघा, हे साखरमधले आंबे आहेत. हा आंबा आहे का डांबा आहे काय माहिती, इतका मोठा आंबा मी तर पहिल्यांदाच बघितलाय. साईज तर बघा याची, अर्धा अर्धा किलोचा एक आंबा आहे. खरंच त्याने जर विकले ना आंबे हे तर फुल नको बोल. एकदा ना असा उलटा फिरून बघा, उलटा त्या साईडला फिरून. हां बघा हा आपला इकडे झालेला आहे खरडा. ठीक आहे, आता यात आपण फ्राय जरी केलं ना तेलामध्ये मस्तपैकी तरी खूप छान लागणार आहे, टेस्टी लागणार आहे. तर अशा प्रकारे ताईने बनवलेला आहे खरडा. ठीक आहे, हम्म ऑसम ऑसम, एकच नंबर, मस्त वास. फायनली आमची रश्शादार वांग्याची भाजी झालेली आहे. म्हणजे आज एक प्रकारचं वांग्याचं भरीत. सी हे बघा आमचा ट्रान्सप्लांट <laughs> आरसा बघू शकता इथे, आणि इकडे आपली भाजी. ठीक आहे, सो चला तर मग झालं, आता भाकऱ्या होतील, जेवण आपलं आजचं हे असंच. ठीक आहे, सो चला.